निश्चितपणानं विजय हा ठरलेला आहे तो घासून नाही तर ढासून होणार आहे लोकांनी इलेक्शन हातात घेतलेले आहे त्यामुळं कोणती या मतदारसंघामध्ये निवडणूक जिंकताना भावनिकच निवडणूक करण्याचा प्रयत्न केला काम काय पस्तीस वर्षामध्ये किंवा पुढे काय करायचं आहे याचा उल्लेख न झाल्यामुळं लोकांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतलेली आहे आपला आणि विरोधकाचा एकच मुद्दा होता तो एम आर डी सीचा तो मुद्दा सोडून निघालेला आहे का एम आय डी सीचा फार छोटा लोकांना फसवण्याचा उद्देश होता पन्नास बावन्न एकरची ती एम आय डी सी एखादा मध्यम प्रकल्प होईल आणि पन्नास साठ लोकांना काम मिळेल पण हजारो बेरोजगार लोकांच्या हाताला काम देतो असं लोकांच्या पुढं तरुणांच्या पुढं गाजर दाखवलं त्यांच्या जीवनाची थट्टा केली त्यांच्या भविष्याशी खेळले त्यामुळे लोकांनी सगळं ओळखलं आणि भावनिक गोष्टी लोक ह्या वेळेला निश्चितपणाने इलेक्शन घेतल्यामुळे विजय हा निश्चित आहे तालुक्यात विरोधकांच्याकडून आरोप केला जातो की गुंडगिरीच वातावरण होत तर त्या शेळाखेडीला काही ऊत आणायचा प्रयत्न झाला पण काही येत नाही गुंडगिरी असते तर लोक माझ्या आले नसते गुंड कुणाचे आहेत कोण मर्डर मधली माणसं घेऊन फिरतय कुणाची बहीण बाहेरनं पैलवान आणून गुंड माणसं मर्डर मधले आरोपी घेऊन फिरतायत हे सगळे उघड्या डोळ्यानं लोक बघायला लागलेले आहेत लोकांना हच्च्या काकण्याला आरसा लागत नाही पैसे वाटपाचा पूर्वी तो झाला आणि गेले पाच सहा दिवस प्रचंड पैसे वाटण्याचं काम केलं पण आम्ही त्याला अटकाव केला ना ना नाही लोकांचे पैसे थोडेफार का विना लोकांच्याकडे चाललेत त्यामुळे आम्ही कुठेही अटकाव केला नाही प्रचंड पैसे वाटले गेलेले आहेत लोकांच्यापर्यंत जाऊ दिले आम्ही फायदा लोकांचा करून दिलेला आहे पण विजय तुमचा विजय निश्चित होणार लोकांनी इलेक्शन हातात घेतले झाला झाला व्यवस्थित आहे सगळे